पावसाला पण सुरुवात झाली बघा, गडगडतंय बघा. खतरनाक अशी कॅम्पिंग होणार आहे मला वाटतं, पावसामधली कॅम्पिंग होणार आहे उन्हाळ्यामध्ये ती पण. असं बघायला भेटलं असतं पण ठीक आहे, सनसेट नाही भेटलं बघायला चालेल, पण पावसाचं वातावरण तर बघायला भेटलं. एकदम गार असं वातावरण झालं. की लाईटिंग आणि पूर्णपणे जे कॅम्प सेटची लावली आहे, मग तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो लाईटिंग कशी आहे. बार्बिक्यू हे तुम्हाला लिमिटेड भेटतील. किती? नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो आहे पवना लेकच्या बाजूला असणारा सनसेट पवना या कॅम्प साईटवर आलो आहे आम्ही आज. पूर्णपणे आजचा आणि उद्या दिवस या कॅम्प साईटवर आम्ही घालवणार आहे. एकदम सुंदर अशी कॅम्प साईट आहे, पण पहिले मी या कॅम्प साईट पूर्णपणे बघणार आहे कशी आहे, इथला जेवण वगैरे कसं आहे, इथलं सगळी व्यवस्था कशी आहे, तरच तुम्हाला मी नंबर देईन. तर चला तर पहिले आपला कॅम्प बघूया कुठे त्यांनी लावला आहे, म्हणजे कॅम्प म्हणजे टेंट कुठे त्यांनी लावला आपलं ते पहिले बघूया. तुम्हाला तुम्ही पूर्णपणे कॅम्प साईट कशी तुम्ही ते पहिले बघून घ्या. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कॅम्प साईट? ज्या टायमाला लाईट लागेल ना त्या टायमाला अजूनच भारी बघायला भेटेल आपल्या कॅम्प साईट. पण आज जरा पावसाचं वातावरण झालं आहे म्हणून जरा त्याला टेंट लावण्याकरता थोडा उशीर होतोय, नाहीतर आता पण जर टेंट लावून झालं तर पावसाच्या वातावरणानुसार टेंट लावणार आहे. ओले बिले झालं, पाऊस पडला त्यानुसार. जर कधी तुम्ही इथं ह्या कॅम्प साईटवर तुम्ही येत असेल ना, सनसेट पॉईंट ह्या कॅम्प साईटवर, तुम्हाला एका पॅकेजमध्ये ना तुम्ही 4 वाजता ते तुम्ही चेक इन करू शकता. त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे समोर पवना लेकचं व्ह्यूज आहे, तिकडे जाऊन तुम्ही फोटो शूट वगैरे तुम्ही करू शकता एकदम चांगलं. आणि आल्यावर तुम्हाला मस्तपैकी नाश्ता दिला जातो इथं, चहा आणि नाश्ता दिला जातो. त्यानंतर 6 ते 7च्या दरम्यान तुम्हाला बार्बिक्यू येते. व्हेज असेल तर व्हेज, नॉनव्हेज असेल तुम्हाला नॉनव्हेज बार्बिक्यू तुम्हाला भेटेल. लिमिटेड आहे, अनलिमिटेड नाही आहे. त्यानंतर तुम्हाला इथे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, तुम्हाला कॅरम तुम्ही खेळू शकता, चेस तुम्ही खेळू शकता, बाजून बॅडमिंटन आहे, या साईडला व्हॉलीबॉल पण आहे. अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करायला भेटतील. त्यानंतर तुम्हाला इथे रात्री टायमाला इथे बॉन फायर आणि म्युझिक पण तुम्हाला ऐकायला ते तुम्हाला पूर्णपणे लावून सेटअप करून देतात. आणि रात्री टायमाला जे जेवण आहे, तुम्ही व्हेज असेल तुम्हाला व्हेज जेवण भेटेल आणि नॉनव्हेज असेल तुम्हाला नॉनव्हेज जेवण भेटेल. जेवण हे पूर्णपणे अनलिमिटेड आहे. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठता दुसऱ्या दिवशी तर तुम्हाला चहा नाश्ता तुम्हाला भेटेल, तोही लिमिटेड. आणि 11 वाजता तुम्ही इथून चेकआउट तुम्ही करू शकता. तर बघूया जेव्हा लाईट लागेल त्या टायमाला आपण बघूया. आणि आपला टेंट अजून तो त्यांनी लावला नाही आहे. पावसाचं बघा तुम्ही बघाल ना, एकदम पावसाचं वातावरण झाले, वारा बिरा सुटला, एकदम जोरदार असा वारा सुटला आहे. तर बघूया टेंट लावला तुम्हाला टेंट पण दाखवतो मी. चला आता लाईट लागायची वाट बघतोय, लाईट लागल्यावर एकदम भारी आणि एकदम सुंदर असा आपल्याला नजारा बघायला भेटेल. तर चला तर.
बघा पावसाला पण सुरुवात झाली बघा, गडगडतंय बघा, बारीक बारीक पाऊस पडतोय बघा थोडा थोडा. म्हणजे आज आपली कॅम्पिंग एकदम खतरनाक अशी कॅम्पिंग होणार आहे मला वाटतं. पावसामधली कॅम्पिंग होणार आहे, उन्हाळ्यामध्ये ती पण. पावसाला सुरुवात झाली आहे. हे बघा असं वाटतंय का पावसाळ्यामध्ये कॅम्पिंग करायला इकडे आलोय. कॅम्प साईडवरून आलोय आम्ही, कॅम्पिंग करायला आलोय पावसाळ्यामध्ये. कॅम्प बघा तिकडे तुम्ही टेंट बघायला तर तिकडे एकदम लांब टेंट लावले टेंट. या साईडला जागाच नाही कारण सगळी माती आहे, सगळा चिखल झालाय बघा. तुम्ही बघा सगळीकडे चिखल चिखल झालाय. तर या साईडला तो टेंट लावूच शकत नाही. आम्ही बसलोय शेड खाली मगापासून. एक तास झाला बरोबर, एक तास. 4 वाजता आम्ही इथं आलेलो आणि आता बरोबर 5:30 झाले ते बघा. बरोबर आहे बघा, बघा 5:30 झाले. काय मला काय आज वाटत नाही बॉन फायर भेटेल किंवा बार्बेक्यू भेटेल का, इथे सिंगिंग भेटेल आपल्याला किंवा डान्सिंग भेटेल किंवा टेप लावलेलं बघायला भेटेल. आणि हा पाऊस काय थांबायला मागत नाही आज. 1-1.5 तास झाले सुसाट पडतोय, फुल वारा बिरात आले, विजा विजा चमकतात ह्या साईडला, मागच्या साईडला तर बघा तुम्ही बघाल ना ह्या साईडला, या साईडला विजा विजा चमकतात, एकदम जोरदार आहे पावसाचा. आजची बघूया अर्ध्या एक तासानंतर अजून आपल्याला काय होतंय, कमी होते का मेन गोष्ट ते. चला तर बघू अर्ध्या तासाची वाट बघूया. आणि त्यांनी नाश्ता पण नाही दिला, 5:30 झाले, तिकडे जाऊ शकत नाही कारण पूर्ण चिकट झाले. आणि ते लावले तिकडे पण जाऊ शकत नाही आणि पाऊसच थांबत नाही ना, जाणार तरी कसं. तर बघूया पाऊस थांबायची वाट बघूया पहिले. हे बघा तुम्ही बघाल ना आत्ताच पाऊस थांबलाय. 1 ते 1.5 तास एकदम खतरनाक असा पाऊस झाला मगाशी. बघा पूर्णपणे सगळीकडे चिखल चिखल करून गेले, इथं आतमध्ये पूर्ण चिखल करून गेले. चला तर आता वरती नाश्ता लावलाय, तर पहिले आपण नाश्ता करण्याकरता जाऊया. मिसळपाव आहे नाश्ता करता आणि चहा आहे. चहा तर आपण पित नाही पण मिसळपाव आपण खायला वर जाऊया. नाश्ता वगैरे झालाय, आता चालूया पवना लेकच्या बाजूला. आणि बघायला तुम्ही पाऊस पडून गेला ना, सगळीकडे मस्त असं एक वलसार झाले, मस्त मातीचा मस्त सुगंध सुटलाय. आणि समोर आपल्याला तुंग किल्ला इथून बघायला भेटतो. आम्ही आहे ना सनसेटसाठी आलो होतो, पण आपल्याला सनसेट काय बघायला भेटला नाही पावसामुळे. बघा पूर्णपणे ढग आलेत, तर सनसेट काय आपल्याला बघायला भेटला अजिबात नाही. पाऊस नसता तर बघायला भेटला असता, पण ठीक आहे सनसेट नाही भेटलं बघायला चालेल, पण पावसाचं वातावरण तर बघायला भेटलं. एकदम गार असं वातावरण झालं. मगाशी जेव्हा आम्ही आलो ना 3:30-4च्या दरम्यान खूप गरम होत होता का तडा मला. आणि जेव्हा आम्ही तिकडून आलो ना त्या साईडनी, त्या साईडलाच पूर्णपणे वातावरण पावसाचं झालं होतं. जसं आलो इथे बसलो आणि जी हवेला सुरुवात झाली तर काय बोलायलाच नको, खतरनाक अशी हवा होती मगाशी. म्हणजे एवढी जोरदार हवा होती ना, एकदम जोरदार हवा होती. आणि त्यानंतर जो पाऊस सुरू झाला 1 ते 1.5 तास, हा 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 त्याने पूर्ण राडा आणि पूर्ण चिखल चिखल करून टाकले. ठीक आहे चला.
हे बघा मस्तपैकी अर्धा एक तास या लेकच्या बाजूला बसलेलो, आता परत चाललोय कॅम्प साईटवर. आणि तुम्ही इथलं वातावरण बघाल ना मित्रांनो, एकदम खतरनाक असं सॉलिड असं वातावरण झालं आज. मस्तपैकी पूर्णपणे ढग आहेत वरती आणि पूर्णपणे असे केशरी रंगाचे ढग झाले. सूर्य पूर्णपणे मावळला आहे. आपल्या मावळतीचा व्हिडिओ आपल्याला काढायला भेटलेला नाही, कारण पूर्णपणे ढग होते ना त्याकरता. तर आता जाऊया कॅम्प साईटवर. आता वाजलेत बरोबर 7, एक 8 वाजता आपल्याला बार्बिक्यू तर ते चिकन खाणार ना, आम्ही दोघं पण चिकन खाणार आहेत.
हो.
आपल्याला चिकन बार्बिक्यू तिथे गेल्यावर भेटेलच, पण ते लिमिटेड असणार आहे, अनलिमिटेड नाही. आणि तुम्ही आता इथून तुम्ही बघाल ना मस्तपैकी लाईटिंग त्यांनी पूर्णपणे जे कॅम्प साईटची लावली आहे. मग तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते लाईटिंग कशी आहे. कॅम्प साईटवर आले तुम्ही बघाल कॅम्प साईटची लाईटिंग बघा, एकदम खतरनाक बघायला भेटते आपल्याला इथं आल्यावर. मग अशी पाऊस पडला त्यामुळे हे बल्बच्या आतमध्ये सगळं पाणी गेले ना. हे घ्या, लाईट पण गेली. आणि तुम्हाला पूर्णपणे इथली कॅम्प साईटची लाईट दाखवत होतो आणि त्यात आपली लाईट पण गेली इथली. <laughs> मित्रांनो म्हणजे आपलं बॅड लागायचं पूर्ण आजच्या दिवसात. पाऊस पडलाय, पूर्णपणे चिखल झाला, आपल्याला पूर्ण आपला टेंट आतमध्ये शेडच्या आतमध्ये लावावं लागलं, कारण की तुम्ही बघाल मागच्या साईडला इकडे परत पाऊस भरलाय आणि कुठल्याही क्षणी वारा आणि पाऊस येऊ शकतो तो बोलतो, त्याकरता तुमच्या सेफसाठी बोलतो या शेडच्या आतमध्ये सगळ्यांची टेंट लावलेत. आणि तुम्ही आता बघितलं असेल लाईट पण तेवढ्यात गेली. तर बघूया लाईट आल्यावर परत बघा 5 मिनिटामध्ये परत कॅम्प साईटची लाईट आली.
तुम्हाला भेटतो मी.
जास्त उशीर ना, फक्त 5च मिनिट लाईट गेली होती. आणि तुम्ही इथली लाईटिंग बघाल ना, एकदम खतरनाक अशी आपल्याला लाईटिंग बघायला भेटते. ते मधली जे बल्ब आहे ना, याच्यात मगाशी पाऊस पडला त्या आतमध्ये पाणी गेले, त्याकरता ते बल्ब वगैरे सगळे बंद आहेत. आणि तुम्हाला बघा त्या साईडची पूर्णपणे जी पाईप लाईटिंग सगळी आपल्याला बघायला भेटते, त्या साईडला पण आहे आणि त्या साईडला पूर्णपणे लाईटिंग बघायला भेटते. एकदम मोठी अशी ना मित्रांनो यांची कॅम्प साईट आहे. तुम्हाला यांचा नंबर आणि यांची वेबसाईट मी तुम्हाला देईलच डिस्क्रिप्शनमध्ये. ते कधी तुम्ही येत असाल ना तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही एकदा नक्की या.
आपले बार्बेक्यू पूर्णपणे रेडी करायला घेतले ह्या मित्रांनी. याचीच पूर्णपणे ही कॅम्प साईट आहे. आज किती जण आहेत आपल्या कॅम्प साईटवर? आज 40 जणांसाठी पूर्णपणे यांनी बार्बेक्यू तयार करायला घेतलेत. अनलिमिटेड असतात का लिमिटेड आहे? बार्बेक्यू हे तुम्हाला लिमिटेड भेटतील. किती पीस असतात एका प्लेटमध्ये? एकाला 4 पीस असतात प्रत्येक, म्हणजे एका पर्सनला 4 पीस असतात. तर तुम्ही कधी इथे आले तुम्हाला असं पूर्णपणे गरम गरम असे बार्बेक्यू तुम्हाला खायला भेटतील. आणि पनीर पण आहे याच्यामध्ये का फक्त चिकनच आहे?
नॉनव्हेजसाठी चिकन आहे, व्हेजला पनीर.
व्हेजला पनीर आणि पनीर आणि नॉनव्हेज हे पूर्णपणे वेगळ्या, म्हणजे एकाच ठिकाणी बनवत नाही, वेगवेगळं बनवलं जातात पूर्णपणे. म्हणजे असं बार्बेक्यू तुम्हाला वाटतं एक 15 ते 20 मिनिटामध्ये होऊन जाईल ना आपलं? 15 ते 20 मिनिटामध्ये आपल्याला खाण्याकरता टेबलावर येईल ते. चला वाट बघते, एकदम पोटामध्ये खूप भूक लागली आता. बघा मित्रांनो, आपले बार्बेक्यू एकदम रेडी आहेत, खाण्यासाठी एकदम तयार झालेत. मस्तपैकी चाट मसाला मारल्यावरती ना, चाट मसाला वगैरे मारून पूर्ण रेडी आहेत. आपले बार्बेक्यू रेडी आहेत. बघ अण्णा, खाऊन कसं लागतंय बघ, एकदम दिसायला एकदम मस्त क्रंची झालेत. कसे आलेत टेस्ट? एक नंबर टेस्ट आहे अण्णा बोलतोय. बघू आता मी खाऊन बघतो एकदा. पकड एक मिनिट. एक नंबर आहे, एक नंबर खरंच चांगल्यापैकी मस्तपैकी त्यांनी चुलीवर मस्त भाजलेत ना कोळशावर, पूर्ण शिजले जातो. हे बघा जेवणाचं काउंटर लागलं आपल्याला. एक साईडला व्हेज आहे, एक साईडला नॉनव्हेज आहे. तर आपण घेतले नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये काय काय?
Chicken सुकन, chicken gravy, chapati, rice, salad.
Chicken सुकं, chicken gravy आहे, राईस आणि चपाती आणि पूर्णपणे सलाड आहे.
Chicken gravy, rice, salad.
बघू दाखव कसं आहे. हे काय पनीर आहे, हे व्हेजसाठी पनीर आहे.
Veg आहे, व्हेज. डाळ आहे व्हेजसाठी.
ही डाळ या साईडला राईस आणि चिकनचे कुठे आहे?
राईस,
हे बघा या साईडला हे सुकं चिकन आहे आणि या साईडला Chicken gravy.
चिकन ग्रेव्ही.
चला तर जेवायला सुरुवात करूया. तर वाजले बरोबर 10:30.
हे बघा आता मस्तपैकी जेवण वगैरे झाले, 12 वाजलेत, आता चाललोय झोप नाही करता. आता आपण डायरेक्ट भेटू उद्या सकाळी. तर गुड नाईट. हे बघा आत्ताच उठलोय, मस्तपैकी रात्री झोप झाली आहे. आणि ह्या शेडखाली आपला टेंट होता बघा इथे. आत्ताच म्हणजे कधीच उठलोय, पण तुम्हाला सांगण्याकरता आत्ता उठल्यावर सांगतो असं. आणि ह्या साईडला मस्तपैकी टेंट बघा सगळ्या लोकांनी रात्री घेतले बाहेर, कारण की पाऊस वगैरे नव्हता ना, तर लोकांनी रात्री बाहेरच टेंट काढलेला. आणि एकदम सुंदर अशी थंडी पडलेली, एकदम गार वाटत होतं. या टेंटच्या आतमध्ये पण एकदम गार वाटत होतं. मला वाटलं रात्री खूप गरम वगैरे होईल. आणि तुम्हाला इथंच बाजूलाच ना वॉशरूम पण आहेत आणि चेंजिंगसाठी रूम पण आहे, आंघोळ तुम्ही करू शकता इथं. असं पूर्णपणे ह्या कॅम्प हाऊसमध्ये सगळ्याची तुम्हाला व्यवस्था आहे. म्हणजे असं काय नाही का तुम्ही टेंटमध्ये झोपता तुम्हाला आंघोळ वगैरे करायला भेटणार, तर बाजूला सगळं आंघोळ वगैरे फ्रेश व्हायला पूर्णपणे जागा आहे. तर मस्त की फ्रेश वगैरे झालो आहे, आता जाऊया नाश्ता करण्याकरता. आणि तुम्ही सकाळी टायमाला बघाल ना, तुम्हाला तिकडे बोटिंग करायला भेटते, पण बोटिंगचे चार्जेस वेगळे असतात, त्या ह्या पूर्णपणे पॅकेजमध्ये इन्क्लूड नसतात, वेगळे बोटिंगचे चार्जेस असतात. आणि जास्त आता कोण जास्त लोकं नाही, सगळे गेलेत नाश्ता करायला. चला तर आता आपण पण जाऊ नाश्ता करायला, नाश्ता करून लगेच घरी निघूया. हे बघा आता आले मस्तपैकी नाश्ता करणार पोहे आणि चाय. आपण चहा तर काही घेत नाही, पण पोहे खाऊन बघू. बघा हा बारका आहे, हा आला घेऊन आपला नाश्ता. खूप सारे लोकं होते, सगळ्यांनी खाल्ले. काय काही जण आपल्या परत आपल्या टेंटमध्ये गेले किंवा काय काही जण आपल्या घरी पण निघतात. तर आपण नाश्ता खाऊया आणि घरी निघायच्या तयारीमध्ये लागूया. पण मित्रांनो, तुम्ही कॅम्प साईट बघाल ना, एकदम सुंदर अशी कॅम्प साईट आहे आणि इथलं जेवण पण एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि रात्री बॉन फायर केलं नाही कारण जरा पाऊस बिऊस पडलेला, लाकडी बिकडे ओली झाली त्यामुळे. आणि रात्री मस्त डीजे बीजे पण यांनी लावलेला, पण आपल्याला व्हिडिओमध्ये आपण ते घेऊ शकत नाही, त्याकरता व्हिडिओमध्ये घेतलं नाही आहे. तर तुम्ही एकदा कधी ह्या कॅम्प साईटवर नक्की व्हिजिट करायला या आणि एकदम सुंदर अशी तुमची संध्याकाळ घालवण्याकरता तुम्ही 2 दिवस तुमचे ना मजेशीर राहतील. तुम्ही फॅमिलीसुद्धा आले ना तरी पण छान वाटेल. यांचा मी नंबर किंवा यांची वेबसाईटमध्ये खाली देईलच, येते वेळेस तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्की या. मित्रांनो, अशा सुंदर ठिकाणी तुम्ही बाहेर फिरण्याकरता निघत जा, घरात बसून जास्त राहू नका. तर तुम्हाला आपली कॅम्प साईटची जे व्हिडिओ तुम्हाला आवडली तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, परत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.